जे मी सुरुवातीला 5-6 महिने struggle फॉर सर्व्हायवल झाल्यानंतर या शहरात आपलं काही होऊ शकत नाही या निष्कर्षावर येऊन घरी जायला निघालो होतो मी. म्हणलं की अरे एवढं महानगर अफाटन, कोण कुठं आपल्याला बघेल इथं, म्हणलं, असा माझ्या मनात आलेला विषय. म्हणून माझ्याकडे ते कार्ड होतं. बरं, मंग्या struggle ला आला नव्हता आणि मंग्याने मला सांगितलं होतं ज्या दिवशी मी Mumbai त येईल त्या दिवशीच आपण दोघांनी मिळून पाटेकरांना भेटायचं. त्यामुळे मी पाटेकरांनाही भेटू शकत नव्हतो.
नाही.
मी वर्षभर भेटलो नाही Mumbai त आल्यानंतर पाटेकरांना, कारण मंग्याला शब्द दिला होता आणि वर्षभरानंतर मी भेटलो.
का? शब्द दिला होता तुम्ही
तेव्हा मला पाटेकर पहिल्या भेटीत असं म्हणाले की काय रे तुझं काय मी पेपरमध्ये वाचायचं, तू आलास तर मला फोनही नाही केला आणि भेटलाही नाही. मी म्हणलं नाही, मंग्याला पण भेटायचं होतं असं मी, कारण आपण त्याला बोललो होतो म्हणून.
हं.
तर माझं 5 महिन्याचं struggle फॉर सर्व्हायवल फार डेंजर होता.
हं.
म्हणून मग मला असं वाटलं की आपली परिस्थिती नाही, आपण परत जायला पाहिजे, नोकरी करायला पाहिजे आणि शिस्तीत राहायला पाहिजे.
जायला पाहिजे. हं.
त्यावेळी मला कधी मी एक लेटर लिहिलं. खूप आपण जेव्हा एकटे असतो त्यावेळी आपल्याला खूप व्यक्त व्हावंसं वाटतं, म्हणून एक मोठं पत्र मी पाठवलं होतं घरी.
हं.
त्यावर मला भावाचं एक उत्तर आलं होतं आणि त्यांनी एक शेर लिहिला होता जो माझ्यासाठी फार इन्स्पिरेशनचा ठरला.
हं. हं.
त्यांनी मला इन्स्पायर केलं ते शेर.
हं, हं.
फलक को चाह है जहाँ बिजलियाँ गिराने की, हमें भी जिद है वही आशियाँ बनाने की, असा तो शेर होता. तर मला त्यांनी इन्स्पायर केलं, म्हणून मग ते मी व्हिजिटिंग केदारचं मला मिळालं. मग केदारला भेटलो. केदारने मला जीव खाऊ घातलं पहिलं Mumbai त.
हं. हं.
कुणाच्या तरी मी घरी जेवलो होतो तर केदाराच्या घरी, आणि तो मला एवढंच नव्हे तर संध्याकाळी घेऊनही गेला शिवाजीला.
हं. हं.
मग सुधीर भटांना त्यांनी सांगितलं, विजय केंकरे सुधीर भट उभे होते तिथे, ते म्हणले की हा चांगला नट आहे, याला घ्या, तुमचं नाटक टाका चालू.
हं. हं. हं.
म्हणून मला त्यात एक
रोल मिळाला छोटा.
7 मिनिटाची भूमिका झालं एकदाच.
हं. पण मग ती गाजली का?
ती तिच्याविषयी प्रत्येक त्या नाटकाच्या समीक्षणात एक पॅरेग्राफ माझ्यावर होता प्रत्येकाचा,
अच्छा. म्हणजे
कारण त्या 5-7 मिनिटातच मी चांगलं एक वेगळा नट आहे ह्याची हाणलं होतं, त्यामुळे त्याच्यावर.
हाणलं होतं. हां, हां. मग त्याच्यानंतर प्रवास होत गेला आणि मग एक, एक, एक टूर केलं.
मग मी केदारचं टूर टूर केलं. मग मला नाटक मिळालं, हे सिनेमा मिळाला पहिला हिंदी, तो पाटेकरांचा यशवंत. ते मी म्हणलं ना तुला वर्षांनी भेटलो.
यशवंत. हां, हां.
म्हणजे त्यांना भेटल्यानंतर त्यांनी यशवंतमध्ये मला काम दिलं.
मच्छिंद्र.
यशवंतचं असिस्टंट डिरेक्टर पण केलं. वजूद नावाच्या एका सिनेमात काम दिलं.
हं.
एन चंद्रा डिरेक्टर होते. आणि एक अजीज मिर्झांचा सिनेमा होता जयसूर्या नावाचा, जो कंप्लीट झाला नाही. नाही तर तेव्हाच मी जरा मला खूप मोठी भूमिका त्यांनी दिली होती.
जय सूर्या.
हां, पण तो दुर्दैवाने सिनेमा आला नाही.
आला नाही. पण मग त्याच्यानंतर मग नाटकं मिळत गेली. मग
मग माझा प्रवास, मग मी काय केलं की ह्यानंतर आपण स्वतःही काहीतरी हातपाय हलवले पाहिजेत.
हं, हं.
कारण आपणच कसं दररोज त्यांना पाटेकरांना सांगणार की मला हे, हां, मला ते मान्य नव्हतं.
बरोबर की मला द्या आणि हे करा. मग आपलं आपण केलं. मग लोकांना भेटणं आलं, मग राहणं आलं Mumbai त.
लोकांना भेटणं, Mumbai त राहणं, आमदार निवासात राहायचो. मग नंतर 2 वर्ष आमदार निवासात राहिल्यानंतर एका माझ्या दूरच्या बहिणीने मला विक्रोळीत राहायला बोलवलं, तिच्या घरी वर्षभर राहिलो.
हं. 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 हं.
मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही काही मित्रांनी मिळून मग आमदार निवासात गेलो. मग काही मित्रांनी मिळून एक रूम भाड्याने घेतली घाटकोपरला.
हं.
तिथे आम्ही 6-7 महिने काढले.
हं.
आणि मग त्यानंतर मी भायखळ्यात राहायला गेलो. आणि तेव्हाही ते 6-7 घाटकोपरच्या रूममधनं आम्ही तेव्हाही मी परत चाललो होतो.
हं.
कारण तेव्हा एक तर अर्निंग तेवढं नव्हतं आणि आम्हाला खर्च जास्त होता.
खर्च जास्त होता.
म्हणजे साधारण महिन्याला मला 3-1 हजार रुपये लागायचे ना.
पण अर्निंग नव्हतं. ₹3000 पण नाही मिळायचे.
कारण नाटकाची नाईट 100 रुपये मिळायची.
हं.
यशवंतचं शूटिंग झालं तर मला 700-800 रुपये मिळायचे, असं ते होतं ना.
हं.
आणि तेव्हा एकच सिनेमा तो त्याचं किती असं पुरणार ना, तेव्हा तो संपला होता यशवंत.
हं, हं.
त्यामुळे नाटकाचे 100 रुपये नाईट आणि त्याचं पुरणार कसं ना ते.
पण मग इतर काही कामं शोधण्याचा प्रयत्न नाही केला?
शोधण्यातच चालू होतं ना. बरं,
नाही, नाही. अभिनयाव्यतिरिक्त की जाऊ दे हे नाही तर काहीतरी वेगळं करून पैसे कमवता येतील.
मी नोकरीसाठी इथे ट्राय केला होता.
मग?
आर्टिस्ट कोट्यामध्ये रेल्वेमध्ये ट्राय केला होता, पण तेही नाही झालं माझं.
मग? नाही झालं.
नाही.
मग त्यातनं ब्रेक थ्रू कसा मिळाला?
मग मी हे करत असताना त्या घाटकोपरला राहायचो. आणि मग आता मी असं एकदा काय झालं की त्या रूममध्ये प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन होतं, म्हणजे काहीतरी 3500 रुपये भाडं त्या रूमचं, आणि आम्ही काही 5-6 जण मित्र.
हं. हं.
तर एकदा मग ते असं झालं की 6-7 महिने राहिल्यानंतर मग सगळेजण म्हणले आता इथं राहणं बास. मग प्रत्येकाला वेगवेगळं काही काही मिळत गेलं.
मिळत गेलं.
मंग्या माझ्याबरोबर होता, तर मंग्याला त्याच्या मामाचं एक घर मिळालं इथे ठाण्याला, त्यामुळे मंग्या गेला.
हं, हं.
मग सगळे, आणि मग तरी मंग्या थांबला होता. म्हणलं तुझं काहीतरी होस तर मी पण थांबतो. तर मी म्हणलं तुझी सोय होती तर तू जा, तू काही माझ्यासाठी थांबण्याची गरज नाही.
हं.
तो गेला, मग बाकीचे तर आधीच गेले होते आणि त्या रूममध्ये मी एकटा होतो. आता उद्या काय करायचं, तर उद्या हे सगळं जे काही सामान उरलंय ते गुंडाळायचं. माझ्या वडिलांनी मला एक बेड दिला होता, गादी आपली छोटीशी, ती गुंडाळून आपली आणि बॅग कपड्यांची अशी गाडीत घालायची ना, औरंगाबादला जायचं सकाळी. एवढाच विषय होता, बाकी काही सोर्स नव्हता. त्या संध्याकाळी माझ्याकडे पुन्हा देव, पुन्हा आता मी जी कॉन्सेप्ट तुला सांगतो की मी त्या संध्याकाळी बसलेला असताना, मी तेव्हा एक प्रायोगिक नाटक केलं होतं बकरी. आता त्याला ते नाईटही नव्हती, ते तो सोशल ना शिबिरार्थी मुलांबरोबर, ते ॲक्च्युली नंद्या माधव करणार होता, पण नंद्याने ते माझ्या गळ्यात घातलं बकरीचं, तू कर म्हणला तो रोल, तर मी केला तो. तर त्या बकरी नाटकात रम्यावाणी होता माझ्याबरोबर. तर मी त्या रम्याला बोलताना बोललो होतो ना की मला घराची गरज आहे, नाही घराची भाड्याने इथलं तर आता सुटतंय, तर आता मला.
काम.
तर मी त्या संध्याकाळी एकटा बसलेला असताना दार वाजलं आणि मी दार उघडलं तर अनिल गावडे पहिल्यांदा भेटला मला. तर अन्या माझ्या ओळखीचा होता, चेहऱ्याने असतो ना आपण, नमस्कार काय म्हणतोयस असं फार हे नसतं तुमचं मैत्री, पण हाय हॅलो असतं, या सदरातला तो होता अन्या. तर त्याचा चेहरा बघून मी हा ओळखीचा आहे आपल्या.
हं,
अन्या म्हणला की मला रमेश असं म्हणला की तुझी राहण्याची अडचण आहे, मी भायखळ्यात राहतो म्हणला, डीपीवाडीत, तर माझं चाळीतलं घर आहे, तर तुला तिथं राहायला आवडेल का?
हं, हं.
मी म्हणलं आवडेल का, आता मला राहायचंच आहे म्हणलं ना. तर त्यांनी बिचाऱ्याने माझं सगळं सामान गुंडाळून टॅक्सी करून मला त्याच्या घरी नेलं स्वतः.
स्वतःहून.
आणि साधारण 3-3.5 वर्ष मी त्याच्याकडे राहिलो.
तिथून पुढं.
हां, आणि त्या कालखंडात मग माझा जास्त शार्प प्रवास सुरू झाला.
हं.